हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे दहा ऑक्टोबर आणि आता मी चालले आहे आवरून. तुम्हाला लुकवरून तर लक्षात आलंच असेल, दांडिया खेळायला. आष्टीमध्ये आत्ता यावर्षी दांडिया महोत्सव आयोजित केला आहे. आता हे दुसरं वर्ष आहे, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून हा दुसऱ्यांदा केलेला आहे. याआधी एकदा केला होता कोविडच्या आधी आणि आता त्यानंतरनं दुसऱ्यांदा हा केलेला आहे. तर याचा जो पूर्ण लुक आहे तो तुम्हाला मी एकदा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि आता घरून आवरून निघालोय. ॲक्च्युली इव्हेंटचा टायमिंग दिला होता सात वाजताचा, पण सात वाजताच इतका जोराचा पाऊस सुरू झाला, जवळपास अर्धा तास पाऊस सुरू होता. पाऊस थांबू दिलाय आणि आता मग आम्ही निघालोय. तर आता चला, तिथे गेल्यानंतर ना मग मी तुम्हाला दाखवते.
जोरदार टाळ्या. त्यानंतर दर्शना मुळे. मी चौरे मॅमला विनंती करतो, त्यांनी पुढील पारितोषिके द्यायचे. चौरे मॅम. राधिका लोंढे.
टाळ्या जोरदार. लवकरात लवकर यायचंय. पुढील पारितोषिक मी संतोष काका रणसिंग यांना विनंती करतो, कृपया त्यांनी द्यायचंय. पुढील पारितोषिक शोभा पोकळे. जोरदार टाळ्या शोभा पोकळेंसाठी. जोरदार टाळ्या शोभासाठी. मी अशोक डोके सरांना महत्वाची आणि सगळ्यात आवडती जी अशी पैठणी प्रतीक्षा जगदाळे आणि रेश्मा जगदाळे वहिनी यांना मी विनंती करतो, कृपया त्यांनी स्टेजवर यायचंय. जोरदार टाळ्या एकदा मॅडमसाठी. बटाटे, जोरदार टाळ्या कोमलसाठी. दुसरी पैठणी पैठणी दोंडेसाठी. अतिशय सुंदर असा डान्स यांनी केलेला आहे गरबा. नक्की थांबायचं मॅडम. नंदिनी मॅडम, स्नेहा दोंडेमुळे.
तर आता तोच व्हिडिओ पुढे मी कंटिन्यू करते आहे.
आज आहे शनिवार दसरा, तर तुम्हाला सगळ्यांना आधी दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघितला तर तो आहे शुक्रवारचा, नाही सॉरी गुरुवारचा दहा तारखेचा. तो नवरात्रीचा दांडियाचा इव्हेंट केलेला होता आष्टीमध्ये. आणि हा इव्हेंट आता आष्टीमध्ये दुसऱ्यांदाच झाला आहे. या आधी एकदा झाला होता, तो कोविडच्या आधी झाला होता. आणि तेव्हा पण तो जो इव्हेंट झाला होता ना, त्यामध्ये पण मला गरबामध्ये प्राईज मिळालं होतं. तर त्यामध्ये मला एक ट्रॉफी मिळाली होती आणि एक काहीतरी गिफ्ट होतं, आता मला ते इतकं आठवत नाही, त्याला बरेच तीन चार वर्ष झाली, तर ते मिळालं होतं. आणि आता दुसऱ्यांदा जेव्हा इव्हेंट झाला तर यामध्ये पण मला गरबामध्ये प्राईज मिळालं आहे. तर आणि या वर्षीच्या गरबा इव्हेंटमध्ये छान साडी प्राईज दिली आहे, तर ती मी इथं तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि त्याचे ज्या व्हिडिओज जास्त नाही करायला जमले, कारण माझ्या शेजारी एक मुलगी बसलेली होती, तिला मी बोलले व्हिडिओ काढ म्हणून, तर तिने फोटोज काढले. जेवढे फोटोज काढले तेवढे मी इथं टाकलेत. आणि साडी पण छान आहे, मी इथं तुम्हाला ती बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर आता त्याचा जो डान्सचा व्हिडिओ आहे तर तो मी एक शॉर्ट व्हिडिओ जो यूट्यूबवरती तर तो अपलोड केलेला आहे, जर तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि काल तर दिवसभर काय व्हिडिओ घेतला नाही, कारण काल इतकी बॉडी लॉक झाली होती पूर्ण, त्यामुळं आज डायरेक्ट शनिवारी दसऱ्याच्या दिवशी तोच व्हिडिओ पुढे कंटिन्यू केला आहे. आणि आता वाजलेत पावणे बाराला पाच कमी आहेत आणि सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, कारण सकाळी नाश्त्याला उपमा केला होता आणि डायरेक्ट पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला, त्यामुळे लवकर आवरलं. आणि आता आत्या गेल्या मंदिरामध्ये परड्या भरायला, मी नाही गेले कारण राज घरीच आहे आणि आजारी येतो. काल संध्याकाळी आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये दाखवून आणले, तर काही नाही, डॉक्टर बोलले की व्हायरल आहे म्हणून थोडासा ताप येतोय मधून मधून, आज नाही आला दिवसभर आत्तापर्यंत, पण सर्दी आणि खोकला आहे. सो त्यामुळं मी नाही गेले आज. आणि राजच नाही, आम्ही सगळेच घरातले आजारीच होतो. आधी सगळ्यात आधी आत्यांना झालं इन्फेक्शन, त्यानंतर मग मला झालं, मग राजला झालं, आणि आता त्याच्या पप्पांना पण थोडंसं जाणवतं. मग एकदा घरात व्हायरल आलं की मग जवळपास सगळ्यांना त्याचं होतं. आता मला जरा बरं आहे, सर्दी आणि घसा हे झालं होतं, मला ताप वगैरे नव्हता, पण राजला येतोय जरा ताप. अजून त्याची आंघोळ वगैरे पण बाकी आहे, तर त्यांना येऊपर्यंत आता मी त्याचा आंघोळ वगैरे घालून आवरते, त्याला झोपवते आणि मग जेवण वगैरे करू. आणि मग पुढचं जे काही रुटीन आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेच. आणि मी आता चॅनलवरती एक थोड्या दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, दसऱ्याचाच आहे तो, आणि त्यामध्ये मी ते सगळ्या गोष्टी त्यामध्ये घेतलेल्या आहेत की दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांचीच पूजा का करतात, वाहनांची पूजा का करतात, त्याचबरोबर शस सरस्वती यंत्राची पूजा का करतात, आणखी जे आपले हत्यार वगैरे शस्त्र अस्त्र म्हणतो आपण त्याला, त्याची पूजा का करतात, तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर सोनं जे आहे तर ते पण सा त्याचं पण का दिलं जातं आज दसऱ्याला, त्यानंतर पूजा दसऱ्याची कशी मांडली जाते, तर याचा ओव्हरऑल जो व्हिडिओ आहे तर तो मी चॅनलवरती रिसेंटली अपलोड केलेला आहे. त्याची सगळ्याची जी माहिती आहे तर ती मी त्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ तिथे जाऊन चेक करा किंवा मी त्याची लिंक जी आहे तर तिथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कारण आपले जे काही सणवार आहेत तर ते का आहे, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आपण करतो त्या का केल्या जातात, त्याला काही रिझन पण आहेत, ही सायंटिफिक रिझन पण आहेत आणि काही पिढ्यांपासून चालत आलेल्या गोष्टी पण आहेत. तर त्या सगळ्या त्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. आणि आता जे काही पुढचं रुटीन आहे त्याला आंघोळ वगैरे घालून झोपवते, जेवण वगैरे करते आणि मग नंतरचं जे व्हिडिओ आहे तर ते मी तुमच्यासोबत कंटिन्यू करते. आणि ही ती साडी आहे जी आत्ता गरबामध्ये भेटलेली आहे. डार्क रेड कलरचे काठ आहेत आणि मध्ये पूर्ण ग्रीन कलर आहे. तर आता व्हिडिओमध्ये तो मधला जो ग्रीन कलर आहे तर तो थोडा फेंट दिसतोय, पण तो ॲक्च्युली डार्क ग्रीन आणि रेड असं त्याचं कॉम्बिनेशन आहे. आणि जी बुट्टीची डिझाईन आहे तर ती पूर्ण साडीवरती भरून आहे. आणि हा लाल जो आहे तर तो पदर आहे, पदरावरती पण अशी डिझाईन आहे. आणि व्हिडिओमध्ये ॲक्च्युली त्याचा कलर वेगळा दिसतोय, समोर वेगळा दिसतोय आणि खूप छान साडी आहे, खूप छान आहे. आणि सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर हे सगळे नैवेद्य भरले होते. तर नैवेद्य तीन ठिकाणी भरले होते, कारण हे जे बाजूचे मोठ्या ताटामध्ये जे नैवेद्य आहेत तर ते मंदिरामध्ये न्यायचे होते परड्या भरण्यासाठी, त्यामुळे ते सेपरेट भरले होते. आणि ह्या मधल्या ताटामध्ये जे आहे तर ते घरी लागणार होते, जे संध्याकाळी आपण पूजा वगैरे करू किंवा गाड्यांना वगैरे नैवेद्य दाखवायला दुकानामध्ये वगैरे न्यायला. आणि ह्या छोट्या ताटामध्ये जे आहे तर ते तळी भंडारा करायचा होता, त्यासाठी ते नैवेद्य तीन ठिकाणी सेपरेट भरले होते. आणि आता तळी भंडारा इथं करतोय, कारण दसऱ्याच्या दिवशी तळी भंडारा का केला जातो की कुठल्याही पूजेची सांगता करण्यासाठी तळी भंडारा केला जातो. आणि जे आपले कुलदैवत आहे तर त्यांना बोलवून त्या पूजेची सांगता करण्यासाठी मग शेवटी तळी भंडारा केला जातो. तर आज घट उठतात तर त्यासाठी हा तळी भंडारा तळी उचलून के समाप्त केला जातो. आणि मग ते आवरल्यानंतर मग राजला वाफ दिली, थोडीशी सर्दी आणि खोकला आहे त्यासाठी वाफेचं मशीन घरीच आणलेलं आहे, त्याला बस दाबून वाफ द्यावं लागते. आता त्याचं सगळं आवरून घेते आणि मग नंतर ना बोलते तुमच्याशी.
तर इथं त्यांनी काही झेंडूची फुलं आणून दिली होती. राज झोपल्यानंतर मी पण थोडा वेळ जरा आराम केला आणि आता जवळपास साडेतीन चार वाजले होते. तर म्हटलं दोन तीन हार करावे, कारण मोठ्या गाडीला हार ते आणणार होते विकत आणि दोन तीन छोट्या गाड्या आहेत तर त्यासाठी घरीच करणार होते हार मी. माझी एक आहे, ह्यांची एक आहे आणि राजची एक छोटी गाडी आहे आणि भैयांची एक, अशा तीन चार गाड्यांसाठी हे हार इथं मग घरीच केले मी. आणि हे छोटा जो हार आहे मधला तर तो राजच्या गाडीसाठी केला आहे आणि बाकीचे हे दुसऱ्या गाड्यांसाठी केलेत. आणि दसऱ्याच्या दिवशी झेंडूचीच फुलं का वापरली जातात, त्याचबरोबर आंब्याची पानांचं काय महत्त्व आहे, तर याचा सगळा जो इन्फॉर्मेशन आहे तर ती मी त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि हे थोडेसे जे फुलं आहेत तर ते पूजेसाठी ठेवले आहेत. आणि आता सगळं आवरून झालेलं आहे, पूजा वगैरे झालेली आहे. आणि आता मी चालले यांच्यासोबत मंदिरामध्ये, कारण नऊ दिवस पण कुठं देवीच्या मंदिरामध्ये जाणं झालं नाही, तर आता यांच्यासोबत चालली आहे. तर आज हा जो दसऱ्याचा दिवसभराचा व्लॉग आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान व्हिडिओ.